पुढे पाहूया तर नगर जिल्ह्यातल्या राजकारणात आता क्रिकेटनं प्रवेश केला आहे. हो, क्रिकेटनं, कारण बाळासाहेब थोरातांच्या मतदारसंघात फिल्डिंग लावण्याची जबाबदारी आता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतली आहे. त्यामुळे आता होम पिचवर बाळासाहेब थोरात कशी बॅटिंग करणार पाहूयात त्याविषयीचा हा रिपोर्ट.
चांगलं क्षेत्ररक्षण होताना पाहायला मिळाले. ते धावाची संधी आहे.
क्रिकेटच्या मैदानात जशी टाईट फिल्डिंग लावण्यात आली आहे तशीच फिल्डिंग मतदारसंघातही लावली जाणार आहे. बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर विधानसभा मतदारसंघातील घारगावमध्ये क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या स्पर्धेचं पारितोषिक वितरण महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. मग काय, बाळासाहेब थोरातांच्या मतदारसंघात राजकीय बॅटिंगची संधी विखे पाटलांनी साधली नसती तरच नवल. बाळासाहेब थोरातांच्या होम पिचवरच त्यांनी राजकीय षटकार लगावले.
आता लोक संघ निर्माण करायला लागले I P एलपासून. खरं तर ह्या तुमच्या तालुक्याला चांगल्या बॅट्समनची गरज आहे. कसा कोणताही बॉल आला तरी तो मारता आला पाहिजे. फिल्डिंग कशी लावायची ते माझ्यावर सोपवा तुम्ही, पण तर आपल्याला आता स्थिर झालं पाहिजे, स्थिर सावर झालं पाहिजे.
संगमनेरमध्ये येऊन विखे पाटलांनी जोरदार बॅटिंग करून राजकीय फिल्डिंग लावण्याची तयारी सुरू केली. परिणामी बाळासाहेब थोरातांच्या टीममध्ये चांगलाच गदारोळ उडाला. पण थोरातांकडे ही मॅच विनिंग टीम असल्यानं त्यांनीही जोरदार राजकीय बाउन्सर टाकले.
शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना स्वतःची विकेट वाचवण्याची गरज आहे, कारण इथलं इथली फिल्डिंग त्याबरोबर त्याचबरोबर इथं कशा प्रकारचा बॅट्समन पाहिजे हे थोरात साहेबांनी या ठिकाणी तयारी करून ठेवलेली आहे. आता फक्त टुर्नामेंट सुरू होण्याची गरज आहे. निवडणुका जसे लागतील त्याचबरोबर या ठिकाणचं सगळं चित्र स्पष्ट होईल.
राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात हे दोन्ही नेते एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. आता थेट एकमेकांच्या मतदारसंघात फिल्डिंग लावण्याची वक्तव्य सुरू झाली. त्यामुळे आगामी काळात विखे थोरात यांच्यातील राजकीय मॅच चांगलीच रोमहर्षक होणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. Harish Dimote, News eighteen Lokmat, Ahmednagar.